जळगाव जिल्ह्यामध्ये जळगाव लोकसभा आणि रावेर लोकसभा ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही दोन्ही लोकसभा लढत आहोत. जळगाव लोकसभेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या मशाल चिन्हावर निवडणूक लढवली जात आहे. त्याचप्रमाणे रावेर लोकसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट यांच्या तुतारी या निशाणावर ही इलेक्शन लढवतो आपण. भाजपनी या देशामध्ये जो काय थैमान चालू केला आहे याला कुठेतरी आळा घालायसाठी माननीय पक्षप्रमुख उद्धवजी आणि माननीय शरदचंद्र पवारसाहेब, राहुल गांधीजी या सगळ्यांनी जो विडा उचलला आहे त्याचाच एक भाग म्हणून या जळगाव जिल्ह्यामध्ये आम्ही हा निर्धार मेळावा घेतला आहे आणि येणाऱ्या 13 मेला जळगाव जिल्ह्यामधनं महाविकास आघाडीचे दोन्ही उमेदवार प्रचंड मताने विजयी करायचा आहे या निर्धार करण्यासाठी हा मेळावा होता.
काल संतोष चौधरीची निर्धार बैठक झाली, यामध्ये त्यांनी थोडी नाराजी व्यक्त केली, या संदर्भात काय सांगणार?
एक लक्षात घ्या, मनुष्य स्वभाव आहे. उद्या तुम्हा आम्हाला जर एखादी वस्तू पाहिजे असेल, एखादी गोष्ट पाहिजे असेल आणि त्या गोष्टीचा आपण दावेदार असू आणि जर आपल्याला मिळाली नाही तर नक्कीच आपण नाराज होतो. मी स्वतः संतोषभाऊ चौधरीशी आणि अनिलभाऊ चौधरीशी बोलणार आहे. कसं असतं, एक तिकीट असतं, 5 जणं दावेदार असतात आणि 5ही जणं तोलामोलाची असतात, पण पक्षप्रमुखाला अडचण असते, तिकीट एकालाच द्यायची असते, तर त्यामुळे ते जरी दुखावले गेले असतील तरी मी स्वतःहून भेटून त्यांची समजूत काढायचा प्रयत्न करणार आहे.
काल एवढं पण बोलले ते की शरद पवारांना 21 तारखेला शेवटची भेट घेऊन मी 24 तारखेला अर्ज दाखल करणार.
माझा एका नक्कीच ते दुखावलेले आहेत आणि मला खात्री आहे की संतोष भाऊ जर त्यांचं उद्दिष्ट भाजपला हद्दपार आणि तडीपार करायचं असेल तर ते नक्कीच मला माहिती आहे, कारण मी त्यांना कित्येक वर्षापासून ओळखतो, तर ते स्वतः भविष्यात आमच्यासोबत असतील.